स्त्री मोहापायी ज्याने एकदा शब्द फिरवला तो संसार सुखासाठी दुसऱ्यांदा शब्द मोडायलाही मागे पुढे पाहणार नाही.
बयो, तू साफ सांगतो, तुझा नवरा आमचा मेवणा म्हणजे बृहस्पती, पण तुझी एकूण बुद्धी काही चुली पलीकडे जायची नाही हो.
काय रे, चार फटफटीत कपाळाच्या टवळ्यानं मंडोळ्या बांधून उजवल्या म्हणून तू काय कण्व ऋषी झालास होय?
सार्वजनिक क्षेत्रामध्ये माणसे येतात आणि माणसे जातात, म्हणून आश्रमाचे काम कधी थांबलेले नाही, यापुढेही थांबणार नाही. तुला सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये ना कधीही कुठल्याही माणसामध्ये गुंतून पडलो नाही. हो, पण आश्रमाचे पाश तोडले तरी तुटता तुटत नाही.
कारण आपण सगळे उभे आहोत पायथ्याशी, सावली. वर दिसतंय फक्त आभा, शिखर कुठे दिसतच नाही, कारण शिखरापर्यंत कोणी नजर पोहोचतच नाही रे.
अडला घास असा का वनवास असा.